नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, मातृपितृदेव नमा. गुरुपौर्णिमेनिमित्त माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून आपणास खूप खूप मंगलमय हार्दिक शुभेच्छा. हे बघा, मस्त असा मी आपणास रव्याचा आज गुरुपौर्णिमेनिमित्त प्रसाद म्हणा शिरा म्हणा करून दाखवणार आहे. नक्की पहा शेवटपर्यंत, स्किप न करता. चला तर मग आपण पाहूया. प्रसादीचा शिरा करायचा असेल तर पहिलं मी बघा मोठ्या टो खूप करायचा झाला ना तर आधी तूप घालून मग नंतर तुम्ही करू शकता. आणि आता आपल्याला जर कमी करायचं असेल ना तर अशा प्रकारे आता हे मी इकडे आधी तापवून घेतली. त्यामध्ये हा रवा आहे ना आधी थोडासा कलर बदलेपर्यंत आपण भाजून घेऊया. आता मी थोडा कलर बदलेपर्यंत भाजून घेते. हे बघा, आता आपला रवा बघा थोडासा असा कलर बदलला. रवा भाजला असेल ना तर आपला शिरा प्रसादीचा छान होतो. मोठा प्रसाद करायचा असेल तर तूप, तुपामध्ये केळं छान शिजवून मग रवा घालून घ्यायचा. आता हे तूप बघा जेवढ्यात तेवढं किंवा एक दोन चमचे तुम्ही कमी टाकलं तरी चालून जातं. आता हे मी थोडं टाकते आधी आणि आपल्याला तुपामध्ये जरा फुलवून घ्यायचं आहे. आधी असा थोडासा सुका सुका भाजला ना तर तुपामध्ये फुलवायला वेळ लागत नाही. आता हे मी तुपामध्ये छान असा फुलवून घेते. हे बघा, एक चमचा जायसारखा तूप मी कमी घालून घेतलंय, कारण जेवढ्यात तेवढं असलं ना तर जरा आपला शिरा आहे ना छान होतो, चिकचिकीत होत नाही. त्यामुळे तुपाचा वापर थोडा जास्त हवा. शिरा झाल्याच्या नंतर मग व परत वरून एक चमचा तूप घातला तरी चालून जातं. आता हा मी भाजून घेते व्यवस्थित. आता हे बघा, आपण हे रवा भाजत घे भाजायला घेतच असताना तुपामध्ये त्यामध्ये आपल्याला जाय म्हणजे हवे हवे असतील तेवढे आपल्याला ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे. आता मी हे काजू आणि थोडे बदाम घालून घेते, ह्यामध्ये आपल्याला लागतील तेवढे. बघा, सुगंध भारी यायला लागला. मला आता थोडा मला लाल कलर असेल ना तर जरा शिरा छान लागतो. प्रसादीचा म्हणा किंवा घरात तुम्ही करा. आज मी गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्हाला हा थोडासा प्रसादीचा शिरा बनवून दाखवत आहे. तर हे आपण तुपामध्ये छान अजून फुलवून घेऊया. हे बघा, छान असा आपला रव्याला पण कलर छान आला. काजू बदाम बघा पण त्यामध्ये कलर आला. काजू बदाम पण छान भाजले गेले. असे वेगळे भाजायची गरज नाही, वेगळे भाजा काढून ठेवा. हे अशा प्रकारे केलं ना तर छान होतं. आणि मी जेवढ्यात तेवढं असतं ना, आता दोन वा एक वाटी रवा घेतलेला, एक वाटी तूप, एक वाटी साखर, तूप थोडं कमी टाकलं. आता ते दोन वाटी दुधामध्ये एक वाटी पाणी घालून घेतलं आहे आणि अलगद पाणी घालून घ्यायचं हे.
थोडं एका बाजूने असं ढवळून घ्यायचं, जेणेकरून आपला शिरा त्यामध्ये बघा मी जेवढी जेवढा वाटी रवा घेतलेला ना तेवढ्या तीनपट मी पाणी घेतलं आहे. आणि आपल्याला ह्यामध्ये चांगलं शिजू देऊया व्यवस्थित. आता हे बघा हे बघा आता आपल्याला ह्यामध्ये हे मनुका म्हणजे किसमिस घालून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हा छान परतवून घ्यायचा आहे. त्यातलं पाणी आटेपर्यंत आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे, मगच साखर घालायची, आधी साखर घालायची नाही. आता हे मी छान हे परतवून घेते व्यवस्थित. हे बघा पुन्हा मी त्यामध्ये जरा एक चमचा असा तूप घालून घेते, म्हणजे जेवढ्याच तेवढा मी तूप वापरतच असते त्यामध्ये. अशा प्रकारे अशा प्रकारे तुम्ही करून बघा, तुमचा शिरा बघा खूप छान होणार. आता हे बघा आपलं ह्यामधलं पाणी कमी झालं, तर थोडासा मीडियम गॅस ठेवते आणि ह्यामध्ये तुम्हाला किती गोडीला हवी त्यानुसार साखर घालून घ्यायची. पण अंदाज काय असतो, जेवढ्यात तेवढं, जेवढ्या वाट्या मी घेतलेल्या तेवढ्याच वाट्यांच्या मापाने फक्त दुधाचं आणि पाण्याचं प्रमाण तो तीन वाटी करून घेतलं. आपल्याला आता हा गोडाचा पदार्थ आहे बोललं तर थोडासा मिठाचा वापर करावा. हे बघा अगदी चिमूट जायसारखं मीठ गोडाचा पदार्थ असेल तर त्यामध्ये घालून घ्यायचं. आणि आता हे मी व्यवस्थित असं परतून घेते, थोडा मीडियम गॅस ठेवून. थोडा तुपामध्ये केला ना तर शिरा छान होतो. असं आहे प्रसादीचा. तर यामध्ये मी केळं वापरलं नाही, पण प्रसादीच्या आता केळं वापरलं जातात. तर हे अजून मी छान व्यवस्थित शिजवून घेते, साखर विरघळेपर्यंत शिजवून घ्यायचं. हे बघा छान होत आला. हे बघा आता हे जे राहिलेले जे तूप आहे ते पण मी नंतर घालून घेते. मी अशा प्रकारे शिरा करते ना, खूप छान होतो शिरा माझा. हे बघा आणि खायला पण तुपातला शिरा खूप छान लागतो. आता आपण अजून ते भरपूर वेळ शिजवून घेऊया. आणि या दोन मिनिटासाठी मी यावरती झाकण ठेवते. हे बघा दोन मिनिटासाठी झाकण ठेवूया. हे बघा आपला शिरा आता तर छान झाला आहे, पण आपल्याला चव तर पाहिजे अजून सुगंध असा. तर ही मी चार ते पाच वेलची पावडर आहे ना खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतली, त्याने अजून छान असा सुगंध येतो. किंवा तुम्ही दुधामध्ये दूध गरम करत असताना जरी वेलची त्यात टाकली तरी ती छान होते. आणि हे बघा सगळं मी जेवढ्यात तेवढं माप घेतलं ना त्यामुळे काय होतं, हे बघा आपला अजिबात चिकचिकीत होत नाही. म्हणून तुपाचा वापर केला की तुपाचा जरी नाही वापर केला आणि वनस्पतीचा वापर केला तरी वनस्पती घेताना तेवढ्याच तेवढं माप घ्या.
एक चमचा कमी घेतलात तरी चालेल. आणि अशा पद्धतीने मी जे करते त्या पद्धतीने तरी तुम्ही केलात. मी अशाच पद्धतीने आतापर्यंत करत आली, कारण घरामध्ये चिकचिकीत असा शिरा कोणाला खायला आवडत नाही. असा खळखळीत झालेला शिरा आणि प्रसाद पण बघा तुम्ही अशा पद्धतीमध्ये प्रसाद केला तर ती प्रसाद खरोखर खूप छान लागते आणि सगळेजण आवडीने खाणार. आणि व्यवस्थित असा रवा भाजला गेला पाहिजे. अजून दोन मिनटं मी ठेवून देते झाकण न ठेवता. जितका चांगला शिजेल तितकं चांगलं लागतं. हे बघा आता आपला मस्त असा शिरा झालेला आहे. बघा अजिबात चिकटलेला नाही आहे, मस्त असा झालेला आहे. नक्की आपण अशा क प्रवा प्रकारे करा, ह्या मापाने करा. मी किती माप घेते ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आता देईनच. आणि आता मी हे गॅस बंद करून घेते. हे गुरुपौर्णिमेनिमित्त हा मी प्रसाद केलेला आहे. हे बघा ना मंडळी, गुरुपौर्णिमेनिमित्त मी आपणास हा मस्त असा रव्याचा शिरा करून दाखवलेला आहे प्रसाद आपणास. हे बघा मंडळी, मी छान असा आपला रव्याचा मस्त असा खळखळीत असा व्यवस्थित शिरा म्हणा किंवा प्रसाद म्हणा करून दाखवलेला आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.